Namo Narayani. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर आली आहे कारण आज आहे चंद्रग्रहण. त्यामुळे अनेक भाकीत लोक टी व्हीवर ऐकतात, ज्योतिषांना विचारतात, ब्राह्मणांना विचारतात, ह्याच्या त्याच्या तोंडून ऐकतात आणि एक असं भीतीचं वातावरण तयार होतं. अर्धवट माहिती असते, कोणाला काही माहीत नसतं, त्यामुळे नक्की काय करावं आणि काय नाही ह्याच्या गोंधळात असतात सगळेजण. सकाळपासून चार जणांनी मला विचारलं आणि म्हणून मला असं वाटलं का हा व्हिडिओ आपण बनवण्याची आवश्यकता आहे. तर मित्रांनो, आजचा दिवस हा चंद्रग्रहणाचा आहे. तसा तर सूर्याचा प्रभाव हा आपल्या चंद्रावर नेहमीच होत असतो. सूर्य नेहमी आपल्या प्रभावाने चंद्राला प्रभावित करत असतो आणि म्हणून चंद्र रात्रीचा शीतल होतो, दिवसभर तो खूप तापलेला असतो कारण सूर्याचा प्रभाव त्याच्यावर तेव्हाही असतो. पण आजचा जो दिवस आहे हा सूर्याचा प्रभाव चंद्रावर अशा पद्धतीने पडतो की चंद्राचा पूर्ण आयाम बदलला जातो आणि चंद्राचं जे रूपरेखा आहे, सुंदरता आहे, शीतलता आहे किंवा रंग आहे, सफेद रंग, पांढरा शुभ्र, हा कंप्लीट बदलून लाली निर्माण होते, म्हणजे लाल रंग होतो. आता चंद्र हा पृथ्वीवर प्रभाव टाकणारा ग्रह आहे आणि पृथ्वीवर जल आहे, वायू आहे, अन्नधान्य, मतलब सुजलाम सुफलाम अशी आपली पृथ्वी आहे आणि त्याच्यावर निर्भर आपण आहोत. त्यामुळे चंद्राचा डायरेक्ट संपर्क आपल्या शरीराबरोबर आहे आणि सर्वात जास्त चंद्राला आपल्या मनाबरोबर जोडलं जातं, कारण आपली चंद्रनाडी ही शीतल असते आणि त्याचा प्रभाव आपल्या मनावर होत असतो आणि त्याप्रमाणे पाण्यावर चंद्राचा प्रमाण जास्त होत असतो आणि आपल्या शरीरात पंच्याहत्तर ऐंशी टक्के पाणी आहे, त्यामुळे नकळत पाण्याच्या माध्यमातून पण चंद्रग्रहणाचा आज आपल्यावर परिणाम होत असतो. आता हा इतका सूक्ष्मतेने असतो की आपल्याला कळतही नाही खरं तर, परंतु आपण जर सजग राहिलो, अवेअर राहिलो तर नक्कीच ह्या ग्रहणाचा दुरुपयोग न करता किंवा स्वतःच्या मनाला, घरातली वातावरणाला, मनाच्या वातावरणांना आपण अवेअर होऊन, जागरूक होऊन एक चांगल्या प्रकारे ह्या ग्रहणाचा उपयोग करू शकतो. तर मित्रांनो, जेव्हा संध्याकाळी आठ नंतर ग्रहण चालू होईल, आठ वाजतानाचा प्रत्येक शहरामध्ये थोडासा फरक आहे, पाच दोन चार मिनिटाचा, रेखांशप्रमाणे. तर जसं मुंबईत तुम्ही राहता त्याप्रमाणे आजच्या पंचांगाप्रमाणे आठ समजूया एक आपण वेळ, आणि आठ नंतर तर त्यावेळेला दिवे लागण्याची वेळ ऑलरेडी आहे. घरात कचरा इकडे तिकडे अस्ताव्यस्त सामान अजिबात असून देऊ नका, कारण त्याचा प्रभाव पडतो. कारण अस्तव्यस्त सामान घरात नकारात्मकता वाढवते. त्यानंतर कारण घरातली ऊर्जा अव्यवस्थित होते. प्रत्येक गोष्टी ही ऊर्जेशी निगडीत आहे. तुमचं स्वयंपाक आठच्या आधी करून घ्या, त्यात तुळशी पा पत्र टाकून ठेवा आणि जमलं तर उशिरा करता आलं तर उशिरा करा तुमच्या सोयीप्रमाणे. त्यानंतर शक्यतो मोठा लांबचा प्रवास, स्विमिंग करण्याचा प्र गोष्ट किंवा पाण्याशी आलेले काही <clears throat> तुमचे कामधंदे असतील, <clears throat> मोटारींशी आलेले काही उद्योग असतील, दोन चार तासासाठी तुम्ही ते जरा स्तब्ध करा, शांत ठेवा, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. कारण तुम्ही ते काम करत असताना ग्रहण चालू आहे आणि तुम्ही जर नकारात्मक ऊर्जा पॅटर्नने काम करत असाल तर ती नकारात्मकता वाढेल, तुमचं मन अस्ताव्यस्त होईल, विचार अस्ताव्यस्त होतील आणि नकारात्मक वाढल्यामुळे नको त्या गोष्टी त्यावेळेला होऊन जातात ज्या होणार पण नसतात. म्हणून सावधता बाळगायची असते. मग एक्झॅक्टली ह्या वेळेला काय करायचं, तर घरात शांतता ठेवा, छानपैकी दिवे लावा, दारात एक दिवे लावा. जर तुमच्याकडे बाल्कनी आहे, परसदार आहे तर तिथे एक एक दिवा लावा, तुळशी वृंदावनात एक दिवा लावा, जेणेकरून ह्या प्रकाशाला पॉझिटिव्हली तुमच्या घरात येऊ द्या. कळालं? त्यामुळे मग घरातलं वातावरण नक्कीच पाता पॉझिटिव्ह होईल. सुगंधित अगरबत्ती, धूप लावा त्यावेळेला. जर का तुम्ही पूजा करत असाल तर त्यावेळेला तुम्ही पूजा करून कोणत्याही प्रकारचं दैवत मानत असाल तर ते एक दोन तीन चार माळा निगेटिव्हिटी घालवण्यासाठी, सकारात्मकता वाढवण्यासाठी नामस्मरण करा. नामस्मरण करताना तुम्ही शांतपणे एकचित्ताने त्या ध्वनीवर, नामस्मरणाच्या chanting च्या त्या शब्दांवर, शब्दातून निघालेल्या ध्वनींवर, त्या स्पंदनांवर कॉन्सन्ट्रेट व्हा, संपूर्ण फोकस करा. पण नामस्मरण करताय, इकडे याच्याशी बोलताय, तिकडे लक्ष देताय, असं करू नका. किंबहुना सर्वांनी मिळून नामस्मरणाला बसा, जेणेकरून ह्याचा प्रभाव खूप करेल पडेल. तुम्ही तुम्हाला काय करायचं असतील, काही गोष्टी नवीन करायच्या असतील तर सुरुवात करू नका, पण नामस्मरण करण्यापूर्वी संकल्प करा की आम्हाला अशा पद्धतीने जेवढं positive बोलता येईल, जेवढे positive संकल्प करता येतील ते तुम्ही करा आणि मग पूजा करा, नामस्मरण करा, ध्यान करा, एखादं पोथी वाचन करा, एखादं गुरुचरित्र, कोणतंही तुकाराम गाथा, तुमच्या सोयीप्रमाणे तुमच्या वाचनात असलेली कोणतंही पोथी, कोणतंही संग्रह असेल तो तुम्ही वाचनात आणा. अशा प्रकारे तीन तास तुम्ही तुमच्या मनाला देवतेच्या एनर्जीशी कनेक्टेड ठेवा. त्यामुळे तुमच्या घरातील वातावरण सुंदर राहील आणि ह्याचा परिणाम असा होईल की चंद्रग्रहणाचा संपूर्ण positive प प्रभाव तुमच्या घरावर, तुमच्या मनांवर, नात्यांवर, घरातील वातावरणातील तुमच्या संकल्पांवर पडेल आणि तो तो काही काळापर्यंत चालू राहील. अनेक काळापर्यंत तो प्रभाव राहील. तुमचं मन लवकर निगेटिव्हकडे जाणार नाही. तुम्ही ज्या संकल्पाने आज पोथी वाचायला बसलेला आहे तो संकल्प खूप काळापर्यंत positive राहील. तुम्हाला फार एफर्ट्स टाकायची गरज लागणार नाही. तुमचं मन शांत राहील आणि अशा प्रकारे तुम्ही चंद्रग्रहणाचा खूप उत्तम प्रकारे, कारण चंद्राला डायरेक्ट मनाशी जोडलेलं आहे. मनाच्या तरंगांना आणि चंद्राच्या तरंगांना एकत्रित केलं तर मनाची तरंग ऊर्जा तयार होते. लक्षात ठेवा सदैव. म्हणून अमावस्या पौर्णिमेला आपण शांत बसायचं असतं, मेडिटेशन करायचं असतं, ध्यान करायचं असतं, पूजा वाचन करायचं, कारण त्या दिवशी आपल्या मनावर चंद्राचा परिणाम होत असतो. मग त्या दिवशी आपण नकारात्मक असू, भांडत असू, विचलित असू, डाऊटमध्ये असू, तर ज्या परिस्थितीत असतो ते वाढतं. लक्षात आलं? बस सिम्पल थिंग. म्हणून आज तुम्ही प्रत्येकाने आपल्या मनबुद्धीला बघा, कोणत्या परिस्थितीत आहे, निगेटिव्हिटीमध्ये आहे, चांगल्या परिस्थितीत आहे, अजून चांगल्या विचारांमध्ये न्या, अजून चांगल्या संकल्पांमध्ये न्या आणि पूजा करा, प्रार्थना करा किंवा शांत बसा. कोलाहल, टी व्ही, धूमधाम ह्या सगळ्या गोष्टीत नका. शांत चित्ताने अंतःकरणात झाकण्याचा प्रयत्न करा. ते नाही जमलं तर डोळे मिटून ध्यान लावण्याचा नुसता प्रयत्न करा. तेही नाही जमलं तर chanting, मंत्र, माळा जपण्याचा प्रयत्न करा, नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. तेही नाही झालं तर पोथी वाचन करा, एखादा श्लोक म्हणा. लक्षात आलं? फक्त ती तीन चार तासाची जी वेळ आहे ती अशा प्रकारे सुखद घालवा की चंद्रग्रहणाचा प्रभाव तुमच्यावर उत्तम पडेल. ओके, माझ्याकडे जी माहिती मला जे समजतं आहे ते मी तुमच्यापर्यंत पोचवलं. आता ते अंमलात आणण्याचं काम तुमचं आहे. करून तर पहा, निश्चितच त्याचा परिणाम खूप सुंदर येईल. Namo Narayani. Thank you very much.